दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
बेडर बेरड रामोशी नायक समाजाचे जगद्गुरू दावणगिरी येथील जगद्गुरू श्री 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 प्रसन्नानंदपुरी महर्षी वाल्मिकी गुरुपीठ यांचे सोलापुरातील बेडर समाजाचे राज्य उपाध्यक्ष बाबुराव जमादार यांच्या निवासस्थानी आगमन झालं. यावेळी बाबुराव जमादार परिवाराच्या वतीनं त्यांचं यथोचित स्वागत करण्यात आलं. उमेश बाबुराव जमादार आणि वनजा उमेश जमादार यांच्या हस्ते पाद्यपूजन करण्यात आलं.
ಶಿವನ್ನೇ ಗೆದ್ದಂತ ಶಿವದತ್ತ ಬೇಡರ ಕಣ್ಣಪ್ಪರ ಒಂದು ಪಂಚಲೋಹದ ಒಂದು ನೆನಪಿನ ಕಾಣಿಕೆಯನ್ನು ಪೂಜ್ಯ ಶ್ರೀಗಳಿಗೆ ಅರ್ಪಿಸ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಚಪ್ಪಾಳೆ, ಜೋರಾದ ಚಪ್ಪಾಳೆಯೊಂದಿಗೆ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಸ್ವಾಗತ ನಾನು ತಮ್ಮೆಲ್ಲರಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ತೇನೆ.
ರಾಜನಹಳ್ಳಿ ಪೀಠಕ್ಕೆ ಹೊಸ ಬೆಳಕು ತಂದವರು, ಗುರು ಸಾರ್ವಭೌಮರಾಗಿ ಜಗದಲ್ಲಿ ಮೆರೆಯುವರು, ಲೋಕ ಕಲ್ಯಾಣಕ್ಕಾಗಿ.
ನಮ್ಮ ಹೆಸರು ಏನಂತ ಕರೆದ್ರು? ವಾಲ್ಮೀಕಿ ಪ್ರಸನ್ನಾನಂದ ಸ್ವಾಮಿಗಳು ಅಂತ ಕರೆದ್ರು, ಹೌದಲ್ಲ? ಹಾಗಾದ್ರೆ ಈಗ ನಿಮಗೆ ನೀವೆಲ್ಲ ಹುಟ್ಟಿದಾಗ ನಿಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಹೆಂಗೆ ಹೆಸರು ಇಟ್ಟಿರ್ತಾರೆ ನಿಮಗೆಲ್ಲ, ಹಾಗೆ ನಾನು ಹುಟ್ಟಿದಾಗ ನಮ್ಮ ಅಪ್ಪ ನಮ್ಮ ಒಂದು ಹೆಸರು ಇಟ್ಟಿರ್ಬೇಕಲ್ಲ ನನಗೆ. ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಒಂದು ಹೆಸರು ಇಟ್ಟಿರ್ತಾರೆ ತಾನೇ? ಆ ಹೆಸರನ್ನು ಕರೆದ್ರೆ ನೀವು ಯಾರು ಇಲ್ಲಿ? ನಮ್ಮ ತಂದೆ ತಾಯಿ ಇಟ್ಟ ಹೆಸರು ನೀವು ಯಾರೂ ಕರೀಲಿಲ್ಲ. ನಾವು 14/10/2008ರಲ್ಲಿ ಕರ್ನಾಟಕ ರಾಜ್ಯದ ದಾವಣಗೆರೆ ಜಿಲ್ಲೆ ಹರಿಹರ ತಾಲೂಕು ರಾಜನಹಳ್ಳಿಯಲ್ಲಿ ಮಹರ್ಷಿ ವಾಲ್ಮೀಕಿ ಗುರುಪೀಠದಲ್ಲಿ ಪಟ್ಟಾಭಿಷೇಕ ಮಾಡಿದ್ರಲ್ಲ, ಆವಾಗ ನಮ್ಮ ಗುರುಗಳು ನಮಗೆ ಒಂದು ಹೆಸರನ್ನು ನಾಮಕರಣ ಮಾಡಿದರು, ವಾಲ್ಮೀಕಿ ಪ್ರಸನ್ನಾನಂದ ಸ್ವಾಮಿಗಳು ಅಂತ ಹೇಳಿ. ಆ ಹೆಸರನ್ನು ನೀವು ಕರೆದ್ರಿ, ಸಂಬೋಧನೆ ಮಾಡಿದ್ರಿ. ಹೀಗೆ ರತ್ನಾಕರ, ರತ್ನಾಕರ ಯಾರು? ಮಹರ್ಷಿ ವಾಲ್ಮೀಕಿಯವರ ತಂದೆ ತಾಯಿ ಇಟ್ಟ ಹೆಸರದು. ಆ ರತ್ನಾಕರ ಬೇಡನಾಗಿದ್ದ, ಬ್ಯಾಟಿ ಆಡ್ಕೊಂಡು ಜೀವನ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದ. ಹೀಗೆ ಬ್ಯಾಟಿ ಆಡ್ಕೊಂಡು ಜೀವನ ಮಾಡುವಂತ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ತನ್ನ ಬದುಕಿನ ಸಾರ್ಥಕ್ಯವನ್ನು ಕಂಡುಕೋಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ರಾಮತಾರಕ ಮಂತ್ರವನ್ನ ಪ್ರತಿನಿತ್ಯ ಶ್ರೀರಾಮ್ ಜೈ ರಾಮ್ ಜೈ ಜೈ ರಾಮ್ ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ಭಗವಂತನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನ ಮಾಡೋದ್ರ ಮೂಲಕವಾಗಿ ತನ್ನ ಬದುಕನ್ನ ಸಾರ್ಥಕ ಮಾಡಿಕೊಂಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಮಹಾನ್ ತಪಸ್ವಿ ಆದಿಕವಿ ಮಹರ್ಷಿ ವಾಲ್ಮೀಕಿ ಅವರು. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಮಹಾತ್ಮರು ಹೇಳ್ತಾರ, ಸಂಸಾರವೆಂಬುದು ಗಾಳಿಯ ಸುಡುರು ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನ ಹೇಗೀಗ? ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನ ಹೇಗಪ್ಪ? ನಮ್ಮೆಲ್ಲರ ಜೀವನ ಹೇಗಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಗಾಳಿಗಿಡ ದೀಪ ಇದ್ದಂಗ ಅಂತ ಹೇಳ್ತಾರೆ. ಈಗ ಮನೆಯೊಳಗ ದೇವ್ರ ಮುಂದೆ ಏನ್ ಹಚ್ತೀರ ನೀವೆಲ್ಲ? ದೀಪ ಹಚ್ತಿರಿಲ್ಲ. ಈಗ ಆ ದೀಪ ತಗೊಂಡ್ ಗಾಳಿ ಹೊರಗೆ ಬಂದ್ರೆ ಏನಾಗುತ್ತದೆ? ಆರಿ ಹೋಗ್ತದ. ಹಾಗೆ ಈ ದೇಹ ಅನ್ನುವಂತ ಪ್ರಕೃತಿ ಒಳಗ ಜೀವ.
यावेळी आमदार विजयकुमार देशमुख यांनीही महास्वामीजींचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. महास्वामीजींच्या आशीर्वादानं सर्व समाजाचा उत्कर्ष होत आहे, असं मत आमदार विजयकुमार देशमुख यांनी मांडलं.
कार्यक्रमाला उपस्थित असलेले बेडर समाज वाल्मिकी समाजाचे जगद्गुरू श्री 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 परमपूज्य प्रसन्न महाराजांच्या चरणी वंदन करून आज बाबू जमादारांच्या कुटुंबाच्या वतीनं ते बिदरला जात असताना आपल्या समाज तिथं सगळ्यांना आशीर्वाद देण्यासाठी ते उपस्थित आहे. त्या कार्यक्रमाला आलेले वाल्मिकी समाजाचे विजापूरचे जिल्हाध्यक्ष व तसेच बिदरचे जिल्हाध्यक्ष, तसेच या भागातील नगरसेवक राजकुमारजी पाटील, उपस्थित असलेले सगळे समाजाचे बंधू भगिनी, आज समाज आपल्या इथं लहान आहे पण कष्टकरी समाज आहे. ज्याप्रमाणे वाल्मिकी ऋषींनी आपल्याला मार्ग दाखवलं, आपल्याला शिकवण दिलं, समाजामध्ये परिवर्तन घडवून आणलं आणि समाजाला एक दिशा घडवून आणलं, त्या दिशेने जाण्यासाठी जे काही मार्ग आपल्याला सातत्यानं पाहिजे असतो ते मार्ग आपल्या समाजाचे जगद्गुरूंनी दाखवण्याचा सातत्यानं आपल्याला दाखवत असतात आणि त्या मार्गाने आपण सगळे जायला पाहिजे. माणूस कितीही पैसा कमवू दे, धन कमवू दे, कितीही काम धंदा करू दे, पण शेवटी माणसाला मोक्ष हवं असतं, समाधान हवं असतं. ते समाधान शेवटी देवाच्या भक्तीमध्ये असतो. हे मार्ग आपल्याला ह्या जगद्गुरूच्या वतीनं आपल्या सगळ्यांना मिळत असतो. आज त्यांच्या चरणी प्रार्थना करतो आणि त्यांना वंदन करतो की त्यांचा आशीर्वाद आमच्या सगळ्यावर राहो आणि आपल्याला सगळ्यांना सुखी शांती ठेवून एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द तिथे तुम्ही.
या प्रसंगी राजाराम दासरी, राजकुमार पाटील, नरसप्पा मंदकल, नरसप्पा पुजारी, बसवराज भाईकट्टी, विश्वनाथ मंदकल, उमेश जमादार, आप्पासाहेब हिप्परगी, राजकुमार माने आदींची उपस्थिती होती. अनिल वाल्मिक, किशोर नायडू, रवी कावळे, पप्पू जोशी, सुधाकर बेडसूर, आनंद गुजले, लखन झंपले, हनुमंत घोसले, धर्मराज गुजले, सिद्धू वालीकर यांसह बेडर, बेरड, रामोशी, नायक, वाल्मिकी समाज बांधव यावेळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसाद देण्यात आला.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.